नमस्कार मित्रांनो, मी मोरे ऋषिकेश, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sarva yojana. तर आज आपण मराठवाडा विमा भरपाई याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. मराठवाड्यात 1968 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झालेली आहे. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024मधील पीक नुकसानपोटी 1968 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यातील बहुतांश रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली असून उर्वरित भरपाई रक्कम प्रक्रियेत सुरू आहे. तर मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024मधील पीक नुकसानपोटीसाठी विमा भरपाई मंजूर झाली आहे. पीक विम्याची 30 एप्रिलपर्यंत 1968 कोटी रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 1667 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर उरलेले 301 कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झाली. यापैकी नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेली आहे. तर इतर जिल्ह्यांना केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेली आहे. तर आपण आता जिल्ह्यानुसार माहिती बघणार आहोत. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून 85 कोटी 16 लाख रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 30 एप्रिलपर्यंत 84 कोटी 55 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. 2 नंबर जालना. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून 197 कोटी रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 30 एप्रिलपर्यंत 108 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, तर 89 कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. बीड या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना 282 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 30 एप्रिलपर्यंत 212 कोटी रुपये खात्यात आले, तर 70 कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना 227 कोटीची भरपाई मंजूर आहे. त्यापैकी 30 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात सर्व रक्कम जमा करण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यात 231 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 212 कोटी रुपये 30 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले, तर 19 कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून 103 कोटी आणि अग्रिम भरपाईचे 200 58 कोटी असे एकूण 361 कोटी रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 30 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांना खात्यात 254 कोटी जमा करण्यात आले, तर 107 कोटी जमा करण्याचे काम सुरू आहे. परभणीमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून 103 कोटी रुपये आणि अग्रिम भरपाईचे 299 कोटी रुपये असे एकूण 402 कोटी रुपये भरपाई मंजूर आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास सर्व रक्कम जमा झालेली आहे. हिंगोली जिल्ह्यात शेतकऱ्यांना 30 एप्रिलपर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्ती 27 कोटी आणि अग्रिम भरपाईचे 154 कोटी रुपये मंजूर झाले. त्यापैकी 166 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा, तर बाकीची रक्कम जमा करण्याचे काम सुरू आहे. तर अशा प्रकारे सर्व जिल्ह्यांची आपण माहिती बघितली आहे. तर अशा प्रकारे या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा करण्यात आली आहे आणि राहिलेले जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.